आंबा घालून केलेला शिरा. बघा मंडळी, ह्याला किती सुरेख रंग आलेला आहे. मी कुठलाही वेगळा कलर यामध्ये घातलेला नाही. तसेच मऊ मोकळा असा हा शिरा झालेला आहे. हाच शिरा कसा करायचा, साहित्याचे योग्य प्रमाण काय घ्यायचे हे मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे आणि योग्य त्या टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. चला recipe ला सुरुवात करूया. आता यासाठी मी 1 वाटी मीडियम रवा घेतला आहे. त्यासाठी 1 वाटी साखर, 1 वाटी हापूस आंब्याचा रस आणि अर्धी वाटी साजूक तूप घेतलेले आहे. आता आपण रवा भाजायला घेऊ. प्रथम मी अर्धी वाटी तूप कढईमध्ये घेतलं आणि त्यामध्ये 1 वाटी मीडियम रवा घातलेला आहे. आता हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता रवा भाजताना गॅस मीडियम ते लो फ्लेमवर ठेवायचा आणि रवा सतत परतत घेऊन भाजून घ्यायचा असतो. शिरा करताना छान गुलाबी रंगावर आपल्याला रवा भाजायचा असतो. रव्याचा छान खमंग वास येईपर्यंत हा रवा भाजावा लागतो. हा शिरा करताना मात्र रवा भाजताना जरा लालसर रंग येईपर्यंत रवा भाजून घ्यावा. तुम्ही बघू शकता छान लालसर रंगावर आपला हा रवा भाजून झालेला आहे. मस्त असा खमंग सुगंध त्याचा येत आहे. एकीकडे मी 2 वाट्या पाणी गरम करायला ठेवले आहे. नेहमी आपण शिरा करतो त्या शिऱ्याला 1 वाटी रवा असेल तर 2.5 वाटी पाणी घ्यावे लागते, पण इथं आपण आंब्याचा रस वापरतोय ना, त्यामुळं 2 वाट्या गरम पाणी यामध्ये मी घातलेले आहे. पाणी घातल्यानंतर रवा चांगला परतून घ्यायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून एक 15 ते 20 सेकंदाकरता दणकून वाफ घ्यायची. त्याच्यानंतर पुन्हा एकदा रवा चांगला परतून घ्यायचा. रवा व्यवस्थित शिजावा लागतो. त्याच्यानंतरच मी इथे 1 वाटी हापूस आंब्याचा रस घातलेला आहे. पुन्हा एकदा मिश्रण परतून घेऊ. प्रथम तुम्ही बघितलं होतं रवा आपला मोकळा होता, कारण आपण पाण्याचे प्रमाण जरा कमी घेतले होते. आता हापूस आंब्याचा रस ह्याच्यामध्ये घातल्यानंतर त्या रसामध्ये रवा शिजतो आणि मग रवा परत मऊ होतो. तुम्ही इथं बघू शकता आंब्याचा रस रव्यामध्ये छान मिक्स झालेला आहे, एकजीव झालेला आहे आणि त्याचा नॅचरल असा सुरेख रंग आलेला आहे. आता यामध्ये 1 वाटी साखर घातलेली आहे. आता इथे आंब्याच्या गोडीनुसार साखरेचे प्रमाण कमी जास्त करावे किंवा तुमच्या आवडीनुसार साखरेचे प्रमाण कमी जास्त करावे. चला आता पुन्हा एकदा ह्याच्यावर झाकण, म्हणजे आंब्याच्या रसाची गोडी, त्याचा स्वाद रव्यामध्ये छान एकजीव होतो. आता ह्याच्यात ना वेलची पूड घालायची गरज आहे, ना इसेन्स घालायची गरज आहे, ना कुठला रंग घालायची गरज आहे. आपला आंबा घातलेला साजूक तुपातला शिरा तयार आहे. छान मऊ तरीही मोकळा असा हा शिरा झालेला आहे.
साजूक तूप, आंब्याचा स्वाद, त्याच्यामुळं हा शिरा गोडीला खूप छान होतो, चवीलासुद्धा सुंदर होतो. आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत हा शिरा नक्की करून बघा. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्त राहा आणि स्वस्त राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा सीजनल, सोप्या, पटकन होणाऱ्या recipe आम्ही नेहमीच दाखवत असतो. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.